अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसापासून खरं तर हा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. तर आम्ही घरात थोडंसं फर्निचरचं काम केलं, त्याचसोबत आमचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचंही आम्ही काम करून घेतलं. तर अगोदर तिथे जो umbharta होता तो कडप्पा लादी जी असते आपली ग्रीन मार्बल त्याचा होता, पण मग आम्ही इथे सागवानी लाकडाचा जो आहे तो umbharta बसवून घेतलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हाही आपण घरात फर्निचरचं काम करतो किंवा असं कोणतंही फर्निचरचं घरात काम करतो, मग ते मुख्य दरवाजाचं असू दे, आतलं आपलं जे शोकेश वगैरे असतील ते असू देत, आपल्याला ते वेळच्या वेळी त्यांचं पॉलिशिंग करावं लागतं. त्यांची जी नीट काळजी आहे ती घ्यावी लागते. आणि प्रत्येक वेळी बाहेरून कोणाला तरी बोलवणं वगैरे पॉसिबल नाही होत. पण आपल्याकडे जर वेळ असेल, जसं ऑफिसवरून आल्यावर वगैरे आपण कधीतरी लवकर येतो किंवा रविवारचा दिवस मिळतो, सणासुदीला सुट्ट्या असतात, त्यावेळेस आपण करू शकतो. तर हा व्हिडिओ खरं तर खूप जुना आहे, बऱ्याच दिवसापासून मोबाईलमध्येच होता. म्हटलं शेअर करेन करेन, पण काही त्याचा योग आलाच नाही. तर म्हटलं आज फायनली तुमच्यासोबत शेअर करावा. खूप दिवसापासून हा व्हिडिओ शेअर करायचा होता, जुना आहे खरं तर. जेव्हा आम्ही दरवाजाला फर्निचर केलं त्याच्यानंतर ऑलमोस्ट 6 महिन्यांनी मी हे पॉलिशिंग करून घेतलेलं आहे. आणि याचे बरेचसे फायदे असतात, कारण आपलं जे लाकूड आहे ते दीर्घकाळ टिकतं. सो त्यासाठी हे करायचं असतं. सो हे मी कसं केलं हे मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू दाखवणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ना हे दर 6 महिन्यांनी किंवा वर्षांनी करायचं असतं. तुमच्या इथे जर ते काम करण्यासाठी स्पेशली माणसं अवेलेबल असतील तर नक्कीच त्यांच्याकडून करा, कारण अर्थात ती लोकं ह्याच्यामध्ये पारंगत असतात, त्यामुळे ती लोकं खूप छान पद्धतीने ते काम करतात. पण जर कोणी अवेलेबल नसेल त्यावेळेस तर तुम्ही करू शकता. तर मी हे आत्ता ना दिवाळीच्या वेळेस केलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की दिवाळीच्या वेळेस ना तशी काम करणारी माणसं जे कामगार असतात ते ना लवकर अवेलेबल होत नाहीत. निदान आमच्या भागात तरी तीच परिस्थिती आहे. सो मग ते मी खूप सारे व्हिडिओज बघितल्या, गुगलवर खूप सर्च केलं, त्याचे बेनिफिट्स वाचले वगैरे आणि कसं करायचं काय करायचं घरच्या घरी. सो ते मी वाचलं. आणि त्यानंतर दादाच्या मित्राकडे फर्निचरचं काम सुरू होतं. तर दादाने त्याला विचारलं पॉलिशिंगचं, त्या तिथले जे कामगार होते त्यांना, तर त्यांनाही वेळ नव्हता कारण त्यांना खूप ऑर्डर वगैरे होती. पण त्यांनीच आयडिया दिली की तुम्हीही घरच्या घरी हे करू शकता. सो त्या दादाच्या मित्राने त्या जे होते त्याच्या घरी फर्निचरचं काम सुरू होतं, त्यांच्याकडून त्याने पॉलिश घेतलं. पॉलिश म्हणतात त्याला, जे आपण लावतो, पॉलिशिंग करतो.
सो ते पॉलिश त्या तिथे जे कामगार होते त्यांनी दिलं. त्यांनी दादाला व्यवस्थित माहितीसुद्धा सांगितली आणि मीही बरंच सर्च करून वाचलं होतं वगैरे, व्हिडिओज पाहिल्या होत्या, जसं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे. सो दिवाळीचा टाईम होता, अर्थात वेळ नव्हता. सो मग मीच केलं जेव्हा आपण दिवाळीची साफसफाई वगैरे करत होतो त्यावेळेस. तर ह्यावेळेस काय आम्ही फराळ वगैरे केला नव्हता. जे माझे व्हिडिओज सुरुवातीपासून बघतात त्या सगळ्यांनाच माहिती आहे, कारण माझी आजी ह्याच वर्षी ऑफ झाली होती, त्यामुळे मग गेल्या वर्षी म्हणजे अजून तिला वर्षही नाही झालेलं, तर मग त्यामुळे फराळ वगैरे नाही. पण अर्थात दिवाळी असते, पूजा वगैरे करायचीच असते, घर स्वच्छ ठेवायचंच असतं. सो साफसफाई वगैरे करून घेतली आणि सुरुवात उंबरठ्यापासूनच केली होती. तर तुम्ही बघू शकता की मी umbharta अगोदर ना स्वच्छ पुसून घेतला आणि त्यावर सकाळी आईने जी पूजा केली होती हळद कुंकू वगैरे, तर तेही पुसून घेतलं, तांदूळ स्वच्छ साईडला काढून घेतले आणि त्यानंतर आपली जी दरवाजावर पावलं होती तर तीही काढून घेतली, जे स्क्रूड्रायव्हर असतं त्याच्या साहाय्याने. आणि ही पावलं आहेत ना ती सुद्धा लाकडी पावलं आहेत, म्हणजे चांदीची वगैरे लावतात, प्लॅस्टिकमध्ये बाजारात खूप अवेलेबल आहेत वेगवेगळ्या प्रकारची. पण आमच्या तिथे जे माझ्या उंबरठ्याला होती पावलं ती चांदीची सॉरी लाकडाची होती, जी माझ्या मावशीच्या शेजारी एक ताई राहते, ती याचं सेल करते. सो तिने मावशीकडे आमच्यासाठी असंच ते दिलं होतं. सो आम्ही ते ठेवलं होतं, म्हटलं जेव्हा नवीन दरवाजाचं काम करू तेव्हाच ते लावू. सो ती लाकडी पावलं आहेत आणि छान कोरीव काम वगैरे करून ती बनवली गेलेली आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता या पेपरने मी ते स्वच्छ पुसून घेतलेला, ड्राय पेपर म्हणतात, आणि त्याने स्वच्छ घासून घेतलं. पुसून घेतलं म्हणण्यापेक्षा ते घासतं अगदी लाकूड आपलं गुळगुळीत होईपर्यंत, त्याची सगळी डस्ट निघून जाईपर्यंत ते घासायचं असतं. सो तसंच काहीसं मी इथे सुद्धा केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर असं स्वच्छ पुसून घेतलं, अगदी गुळगुळीत लागतंय. त्यावर जे चिटकलेलं होतं आपण अर्थात ते गमाने चिटकवतो पावलं, मग ती कोणतीही असू देत, लाकडी, प्लॅस्टिक, चांदीची वगैरे कोणतीही असू देत, तर ती आपल्याला गमाच्या साहाय्याने चिटकावी लागतात. पण जेव्हा आपण ती काढतो ना तेव्हा गमाचा काही अंश त्या उंबरठ्यावर राहून जातो. मग तुमचा umbharta कोणताही असू दे, अगदी मार्बल्सचा किंवा ग्रीन मार्बल्स, अगदी असा लाकडी असला तरीसुद्धा तर ते राहून जातं. पण मग ते सुद्धा आपण असं नाही स्क्रॅच करून काढू शकत ना, अर्थात आपल्या उंबरठ्याला ते स्क्रॅचेस येतात. त्यामुळे ह्या ड्राय पेपरने ते घासून घेतलं ना की ते स्वच्छ निघतं आणि त्याला बराचसा वेळ जातो. मी ते व्हिडिओ फास्ट करून तुम्हाला दाखवले, पण आरामात ॲटलिस्ट अर्धा तास तरी ते घासावं, त्यामुळे ते व्यवस्थित. आता हा लाकडी umbharta असल्यामुळे घासता येतं, पण जेव्हा आपले मार्बल्सचे वगैरे असतात उंबरठे तेव्हा आपण अर्थात ड्राय पेपरने ते घासायची गरज नसते. आपल्या आपण असंच रफ केलं तरीही त्याने इझिली निघतं, पण इथे मला घासावं लागणार होतं ते, कारण ते अर्थात लाकडी umbharta आहे. आणि तुम्ही बघू शकता हळदीचं लेपन सतत केल्यामुळे त्याला खूप छान असा तो पिवळा रंग ऑलरेडी आलेला आहे. आणि आम्ही कोणताच त्याला वेगळा रंग नाही मारला. आपल्याला माहिती आहे सागवानी लाकडाचा रंग हा नॉर्मल लाकडासारखाच असतो, वेगळा त्याला खैरणीच्या लाकडासारखा वगैरे लाल रंग नसतो, तो नॉर्मल असतो. पण इथे सतत हळदीचं लेपन केल्यामुळे तो पिवळा झालेला आहे. त्यामुळे हळदीचे काही अंश जर राहिलेले असतात तर ते सुद्धा निघून जातात. तर तुम्ही बघू शकता इथे मी पॉलिशिंगला काय केलं आहे, तर मी एका वाटीमध्ये पॉलिशिंग घेतलं आहे आणि एका कॉटनच्या सुती कापडाच्या कपड्याने मी ते व्यवस्थित त्यावर पुसून घेते. मग पुसून घेते म्हणण्यापेक्षा त्याला लावते आहे. आपण जसं कलर पेंट करतो तसं एक कपड्याच्या एका कॉर्नरने चुंबळ वगैरे करून असं पूर्ण उंबऱ्याला आतून बाहेरून ज्या दोन कडा येतात तिथे आणि ही वरची जी पट्टी येते तिथे असं आपल्याला करून घ्यायचं आहे. सो तुम्ही ते कंटिन्यू पुढे बघाच. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला ते पुसून काढायचं आहे. आता ते कसं हे तुम्हाला मी इथे पुढे दाखवणार आहे. तुम्ही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की घरच्या घरी लाकडी umbharta जर तुमचा असेल तर त्याला पॉलिशिंग कसं करायचं आणि त्याची काळजी कशी घ्यायची. So keep watching.
सो तुम्ही इथे पाहिलंच असेल की मी कशा प्रकारे उंबरठ्याला जे आहे ते घरच्या घरी पॉलिशिंग स्वतः केलेलं आहे. अर्थात मला आईने देखील सांगितलं होतं आणि मी तुम्हाला पुढे सगळी माहिती ऑलरेडी दिलेली आहे की त्याच्यासाठी काय लागतं, कसं लागतं, हे मी तुम्हाला सगळंच सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की उंबरठ्याचा रंग किती बदलला आहे. आणि इथे तुम्ही बघताय मी हे जे दाखवते तुम्हाला, तर अर्थात आपला जो फ्लोअर असतो तो वरखाली असतो, काही एका पट्टीत सरळ नसतो. त्यामुळे तिथे ना जेव्हा आम्ही umbharta बसवला तेव्हा लाकडी त्या लोकांनी जो भुसा असतो तो भरला आणि त्यावर सफेद सिमेंट लावायचा आहे. सो साफसफाई आणि पॉलिशिंग बाकी होती म्हणून ते राहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पण इथे जे पॉलिशिंग घेतलं आहे आणि जो आमचा दरवाजाचा मुख्य दरवाजाचं जे फर्निचरचं रंग आहे सनमाईकचा, त्याचा आणि पॉलिशिंगचा रंग अगदी सेम आहे, तुम्ही बघू शकता. सो ते खूप एकरूप आणि छान दिसते. आणि तुम्ही इथे बघताय की ग्रंथाचं स्टँड आहे, त्याला देखील मी अशाच प्रकारे पॉलिशिंग करून घेतलं होतं. त्याचं काही मी शूट इथे केलेलं नाही आहे, पण अगदी ह्याच पद्धतीने तुम्ही लाकडाच्या कोणत्याही वस्तूंना पॉलिशिंग घरच्या घरी स्वतः करू शकता. ते पॉलिशिंग इझिली जिथे आपले कलर्स मिळतात, आपण जे घराला भिंतींना कलर मारतो तर तिथे इझिली हे अवेलेबल होतं. सो तुम्ही हे पॉलिशिंग घेऊ शकता आणि हे ना खूप वेगवेगळ्या रंगांमध्ये मिळतं, म्हणजे डार्क कलरमध्ये, असं जसं हा डार्क ब्राऊन आहे तसं लाईट ब्राऊनमध्ये, येलो शेडमध्ये सुद्धा बरेच कलर आहेत, डार्क येलो वगैरे. तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. आम्ही आमच्या जो दरवाजाचं फर्निचरचं जे सनमाईक आहे त्याप्रमाणे घेतलं आहे. घेतलं आहे म्हणण्यापेक्षा मी सांगितल्याप्रमाणे दादाच्या मित्राच्या तिथे जिथे फर्निचरचं काम चालू होतं तिथे हे मिळालं आहे. सो ते आम्ही असं करून घेतलं आणि त्यावर हळदीचं लेपन केल्यानंतर जो ग्लो येतो ना, तो तुम्ही बघू शकता की ते लिटरली ग्लोच म्हणेन मी, कारण ते इतकं सुंदर दिसतं ना त्यानंतर, खरंच खूप छान दिसतं. तुम्हीसुद्धा घरच्या घरी बाहेरून कोणाला बोलवण्यापेक्षा जर तुमच्याकडे पॉलिश अवेलेबल असेल तर तुम्ही घरच्या घरीच स्वतः ते करू शकता. सो I hope तुम्हाला माझ्या या व्हिडिओची मदतच होईल. आणि हे पॉलिशिंग दर 4 महिन्याने 6 महिन्याने वगैरे करायचं असतं. सो I hope तुम्हाला माझ्या व्हिडिओची मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.